यवतमाळ व उमरखेड डेपोला प्रत्येकी पाच नवीन बसेस देण्यात आल्या आहेत. यवतमाळच्या बस डेपोमध्ये नव्याने दाखल झालेल्या पाच नवीन बसचे लोकार्पण पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. यवतमाळ विधानसभा क्षेत्राचे आमदार बाळासाहेब मागुलकर यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. यवतमाळ जिल्ह्याची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आणि ग्रामीण जीवनाची जीवनवाहिनी अधिक बळकट करण्यासाठी यवतमाळ जिल्ह्यातील 9 डेपोला प्रत्येकी 10 प्रमाणे 90 नवीन बसेस उपलब्ध करून देण्यासाठी यवतमाळचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी सातत्याने परिवहन मंत्र्याकडे पाठपुरावा केला. नामदार संजय राठोड यांच्या पाठपुराव्यामुळे पहिल्या टप्प्यात यवतमाळ जिल्ह्यासाठी 10 नवीन बसेस प्रवाशांच्या सेवेत दाखल झाल्या आहेत. 10 पैकी पाच नवीन बसेस ह्या यवतमाळ डेपोला तर उर्वरित पाच नवीन बसेस उमरखेड डेपोला उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. यवतमाळ बस स्थानकावर दाखल झालेल्या पाच नवीन बसचे लोकार्पण पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी यवतमाळ विधानसभा क्षेत्राचे आमदार बाळासाहेब मागुलकर, आगार प्रमुख छगन दिवसे, यंत्र अभियंता नरसिंग चव्हाण, विभागीय वाहतूक अधिकारी दादाराव दराडे यांच्यासह परिवहन विभागाचे अधिकारी कर्मचारी हे उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी स्टेअरिंगवर बसून नवीन बसेस प्रवाशांच्या सेवेत रुजू केल्या.